नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत विक्रमसिंह बबनराव पाचपुते ठरले लाडका भाऊ आणि श्रीगोंद्याचा बिग बॉस. विक्रमसिंह पाचपुते छत्तीस हजार आठशे चौऱ्याण्णव विक्रमी मतांनी झाले विजयी. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिलेल्या श्रीगोंदा नगर मतदारसंघात मतदान झाल्यापासून विजयी कोण होणार याविषयी अनेकांनी पैजा लावल्या होत्या. अनेकांनी देव पाण्यातही ठेवले होते. प्रमुख उमेदवार विक्रमसिंह पाचपुते, अनुराधा नागवडे, राहुल जगताप व अण्णासाहेब शेलार यांच्यात लढत झाली. राहुल जगताप दोन नंबरला राहिले तर अनुराधा नागवडे या तीन नंबरला राहिल्या. निवडणूक खूपच अटीतटीची ठरली. सोशल मीडियावर दिवसभर मतमोजणीच्या फेऱ्या ह्या फिरत होत्या. मतदारसंघातील प्रत्येक जण मतमोजणी प्रक्रियेकडे लक्ष देऊन होता. विक्रम पाचपुतेंनी चिचोंडी पाटील व वाळकी गटातून ज्या पद्धतीने मुसंडी घेतली ती त्यांनी शेवटपर्यंत तशीच ठेवल्याचे चित्र समोर आले आहे. तीन लाख एकोणचाळीस पाचशे सव्वीस पैकी दोन लाख पन्नास हजार सातशे चौतीस मतदारांनी आपला मतदानाचा अधिकार बजावला. यामध्ये एक लाख बत्तीस हजार दोनशे त्र्याहत्तर पुरुष व एक लाख तेरा हजार एकशे छत्तीस स्त्रियांनी मतदान केले. यावेळी महिलांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची आठवण ठेवत मतदानास बाहेर पडल्याचे दिसते आहे. विक्रम पाचपुतेंना एकूण नव्याण्णव हजार सातशे चार मते मिळाली तर छत्तीस हजार आठशे चौऱ्याण्णव मतांनी त्यांनी विजय मिळविला. विजय जाहीर होताच श्रीगोंदा तालुक्याला दिवाळीचे स्वरूप प्राप्त झाल्याचे दिसले. श्रीगोंदा शहरातून मिरवणुकीने विक्रम पाचपुते यांनी मतदारांचे आभार मानले. श्री संत शेख मोहम्मद महाराजांना शेरा चढवून त्यांनी दर्शन घेतले. या मिरवणुकीत मोठा जनसमुदाय हा एकवटला होता. त्यांच्या माऊली निवासस्थानी छोटेखानी सभा घेण्यात आली. यावेळी आपल्या भाषणात सर्व लाडक्या बहिणी, मतदार, कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांचे विक्रम पाचपुते यांनी आभार मानले. Daksh Times twenty four लाईव्हला बोलताना आमदार विक्रम पाचपुते म्हणाले,
मगाशी जसं म्हणालो, हा विजय बबनदादांचा आहे आणि हा सर्व कार्यकर्त्यांचा आहे. मी निवडणुकीतही तुम्हा सर्वांना सांगत होतो, मीडियाच्या मार्फत सांगत होतो, ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. यात अनेक प्रकारच्या कुरघोड्या झाल्या, याच्यामध्ये जातीचं समीकरण आणण्याचा प्रयत्न केला, आमच्या अनेक कार्यकर्त्यांवरती जातीच्या नावाखाली, समाजाच्या नावाखाली, धर्माच्या नावाखाली हा बोदरेशन प्रेशर आणायचा प्रयत्न झाला, पण आमचा एकही कार्यकर्ता डगमगला नाही आणि आजच्या निकालामध्ये हे सिद्ध झालेलं आहे. शेवटी कार्यकर्त्यांची ताकद ही खूप मोठी आहे, ती ताकद आपण पाहिले आले आहे. हे ज्या वेळेस गेले दोन दिवस तालुक्यातले वेगवेगळे एक्झिट पोल होत होते त्यावेळेस अशी चर्चा व्हायची की सीट धोक्यात आहे, अमुक माणूस निवडून येईल, तमुक माणूस निवडून येईल. अनेकांचे तर फ्लेक्स मतदारसंघामध्ये लागले होते. आम्ही कार्यकर्त्यांना सांगितलं होतं ही निवडणूक आम्ही संयमाने घेतो. हे निवडणूकची संपूर्ण प्रक्रिया पाहिली असेल तर ही संयमाने निवडणूक झाली होती. हे ज्या वेळेस आमची सांगता सभा चालली होती त्यावेळेस इतक्या खालच्या जाऊन परीला जाऊन यांनी टीका केली होती, म्हणजे इथपर्यंत गेले की पक्ष आम्हाला त्या ठिकाणी संधी देत नाहीये किंवा नेता देत नाहीये. पण त्यांना हे माहित नव्हतं की पक्षाचा किंवा राज्यातला कोणत्याही नेत्यापेक्षा श्रीगोंद्यात जर कोणत्या नेत्याचा जलवा चालत असेल तर तो फक्त आणि फक्त बबनदादांचाच आहे. त्यामुळे आम्हाला बबनदादांना वेळ द्यायचा होता, कारण बाहेरचा नेता आला की दादांना बोलायला संधी कमी राहते, कारण प्रोटोकॉल असतो. त्यामुळे आमची इच्छा होती की दादांचं भाषण लोकांना ऐकायचं होतं, की आपण संधी दिली आणि तुम्ही पाहिलं काष्टीला इतक्या मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते आणि हा तुम्ही जल्लोष पाहताय. म्हणजे हा विजय जनतेचा आहे, हा विजय युवकांचा आहे, हा विजय ज्येष्ठांचा आहे आणि सगळ्यात महत्वाचं जे नाकारून चालणार नाही, हा विजय आमच्या माता भगिनींचा आहे, त्यांच्या आशीर्वादाचा आहे. त्यामुळे नक्कीच मला ही संधी जी मिळालेली आहे ती संधी माझी पहिली आहे. पुढच्या पाच वर्षामध्ये जे काही मला शक्य होईल ते मी मतदारसंघासाठी करण्याचा प्रयत्न करणार आहे. या संधीचं सोनं हा विक्रम पाचपुते शंभर टक्के केल्याशिवाय राहणार नाही, ही खात्री मी प्रचारात देत होतो, ही ग्वाही प्रचारात देत होतो. आता मी ते सिद्ध करून दाखवायचा प्रयत्न करणार आहे. या विजयाचा शिल्पकार बबनदादा आणि बबनदादांचे कार्यकर्ते. शेवटी कसं आहे बघा, हा त्यांचा आशीर्वाद आहे आणि शेवटी गुरुचा आशीर्वाद गुरुपेक्षा शिष्याला जास्त मिळत असतो, त्यामुळे नक्कीच या आशीर्वादावरतीच ते पाहूयात ना. बघा, आता तर संधी मिळालेली आहे, आता मला पुढची प्रक्रिया जी आहे मुंबईला जाऊन पक्षाची जी सगळी प्रक्रिया असेल किंवा विधानभवनाची प्रक्रिया ती पार पाडतो आणि ती पार पाडल्यानंतर पुढचा एक आपण मतदारसंघाचा दौरा करणार आहोत. त्या दौऱ्यामध्ये त्या त्या गावामध्ये जे काही प्रश्न समोर येतील ते प्रश्न कसे उत्तरित करायचे त्याचा त्यांचा प्रयत्न. शंभर टक्के आशीर्वाद मिळालाच आम्हाला. पण मुळात काय आहे की श्रीगोंद्यामध्ये कोणती लाट चालत नाही. जर चालली असते तर अजून एक आमचा अंदाज होता, जर लाडक्या बहिणीचा इम्पॅक्ट झाला असता तर कमीत कमी एक पन्नास ते साठ हजार मताच्या फरकाने सीट लागायला पाहिजे. त्यामुळे हा विजय लाडक्या बहिणींचा जितका महत्वाचा आहे तितकाच कार्यकर्त्यांचा महत्वाचा आहे. श्रीगोंद्यात कार्यकर्ते ज्या तळमळीने पळत होते त्याला काही मापही नव्हतं, तुम्ही जर पाहिलं असेल म्हणजे आमच्यापेक्षा जास्त कार्यकर्ते पळत होते. कार्यकर्त्यांनी घर टू घर फिरायले फिरलेही होते आणि मुळात म्हणजे काय झालं, आमचा यावेळेस प्रचारात गाजावाजा नव्हता, मोठ्या सभा नव्हत्या, त्यामुळे विरोधकांना कळालंच नाही ही निवडणूक कशा पद्धतीने चाललेली आहे. तेव्हा हा उत्तम असा नेहमी कावा शेवटी बबनदादांच्या तालमीमध्ये शिकलेला पट्टा आहे, त्यामुळे अडचण काहीच नाही आली.
लाडका भाऊ या नात्यानं
नाही, विशेष आभार मी तर मगाशी नतमस्तक होऊन आभार मानाय मानलेले आहेत आणि हे आभार मानेल तेवढे कमी असणार आहेत. हे आभार मला पुढच्या पाच वर्षामध्ये कामातनं सिद्ध करून दाखवायचे.
डॉक्टर प्रतिभा पाचपुते यांनी मतदारांचे यावेळी आभार मानले.
खरं तर आजचा विजय हा कार्यकर्त्यांचा विजय आहे, कारण ऐंशी सालापासून पाचपुते साहेबांचे कार्यकर्ते पाचपुते साहेबांवरती प्रेम करत होते आणि आता त्यांनी पुढच्या पिढीवरती सुद्धा प्रेम केलेलं आहे. हा म्हणजे सर्व जे दादांचे ऐंशी सालापासून निष्ठावंत कार्यकर्ते होते त्यांनी सगळ्यांनी काम केले, युवकांनी आणि लाडक्या बहिणींनी सगळ्यांनी व्यवस्थित काम केलं आणि विक्रमला आमदार केलं. तर मी आमदार झाले असते त्याच्यापेक्षा माझा मुलगा आमदार झाला याच्यात मला दहा पटीनं जास्त सुख वाटतं आणि आनंद वाटतो.
विरोधक आरोप करायचे कौटुंबिक वाद म्हणून टीकेच्या संदर्भात काय उत्तर देणार?
विरोधकांकडे टीका करण्यासाठी कुठलाच विषय नव्हता, त्याच्यामुळे ते काय टीका करणार, तर म्हणून तिकीट बदललं म्हणून ते आरोप करत होते, पण तशी परिस्थिती नव्हती की पाचपुते साहेब आजारी असल्यामुळं मी स्वतः फडणवीस साहेबांना जाऊन भेटले होते की एक तर पाचपुते साहेबांना तिकीट द्या किंवा विक्रमला तिकीट द्या. पण ते म्हटले पाचपुते साहेब आजारी आहेत, तर म्हटलं मग विक्रमला द्या. आणि मग त्यांनी शेवटच्या क्षणी कळेना पण विक्रमला तिकीट दिलं आणि याच्यात विरोधकांना कुठलाच पॉईंट नव्हता, त्याच्यामुळे ते काय आरोप करायचे, तर घरात भांडणं झाले असा आरोप करत होते. त्यांना तालुक्यातला कुठला विकास दिसत नव्हता, पण आमच्या घरातली भांडणं मात्र दिसत होती. भांडण नसताना सुद्धा दिसत होती, विकास असताना सुद्धा दिसत नव्हता.
काय एक आई म्हणून आता मुलगा आमदार झालेला आहे, अनुभवाच्या दरावर काय सांगा?
नाही, आई म्हणून तर त्याला ज्या दिवशी तिकीट मिळालं त्याच दिवशी पाचपुते साहेबांनी आणि मी बसून सांगितलं की बाबा रे, दादांनी सांगितलं की मी चाळीस पंचेचाळीस वर्ष जनतेसाठी जगतोय, तुलाही आता इथून पुढे जनतेसाठी जगायचंय, कुटुंबासाठी कमी आणि जनतेसाठी जास्त जगायचं.
दादांना निर्णायक मतं मिळाली आहे, तर नेमके आभार तुम्ही कोणाचे मानता?
मतदारांचा विजय, मतदारांचा विजय. मी मतदारांचे आभार मानणार की मतदारांनी विक्रमवरती खूप प्रेम केलं आणि भरघोस मताने विजय केलं, अपेक्षेपेक्षा जास्त प्रेम केलं मतदारांनी,
दादांच्या यशाचं गेम चेंजर कोण आहे?
सगळे मतदार.
सोमवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी सरकार स्थापन करण्याच्या दृष्टीनं हालचाली सुरू झाल्याचं समजतं आहे. त्या अनुषंगानं आमदार विक्रम पाचपुते लागलीच मुंबईकडे रवाना होणार असल्याचं समजतं आहे. विक्रम पाचपुतेंच्या रूपानं एक दमदार, चाणाक्ष व धीरगंभीर तसेच तरुणांमध्ये आकर्षण असलेला आमदार श्रीगोंदा नगर मतदारसंघाला लाभल्यानं नागरिक समाधान व्यक्त करत आहेत. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.